ए दादा, यावर्षी राखी पौर्णिमेची ओवाळणी काय देणार आहेस?
राखी पौर्णिमेला अजून खूप दिवस आहेत, तेव्हाच तेव्हा बघू.
मला माहितीच होतं, तुझ्याकडनं हेच उत्तर अपेक्षित होतं मला.
आज झालंय काय तुला?
पण तुला माहितीये, राखी पौर्णिमेची ओवाळणी मला आधीच मिळालीये.
कशी काय?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. यामध्ये मला महिन्याला मिळणार आहेत पंधराशे रुपये आणि वर्षाला अठरा हजार रुपये.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, कर्तव्यदक्ष आणि दूरदर्शी उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि कार्यतत्पर उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून साकार झालेली एक महत्वाकांक्षी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.